रोज रोज काय बनवायचा हा प्रश्न तर प्रत्येक बाईला पडलेलाच असतो. मग बायका काय करतात, यूट्यूब चॅनल ओपन करतात, चार पाच Recipe बघतात, तास बघ तास तरी घालवतात त्याच्यात. परत आणि विचार करतात काय करायचं काय करायचं, आणि मग सगळ्यात शेवटी काय करतात, तांदूळ घेतात, सगळ्या भाज्या हाय नाही तेवढ्या गोळा करतात आणि काय करतात काय करतात हे तुम्हाला माहितीच आहेत. तर आपण काय करणार आहे आज, असंच मला पण कंटाळा आला होता, भाजी भाकरी रोज रोज तेच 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 बनवायचं, मला तर लई कंटाळा आला होता बघा. म्हणून मी काय केलं, घेतल्या सगळ्या भाज्या, सगळ्या कटा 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 कापल्या आणि काय केलं, ज्या सोलायच्या होत्या त्या सोलल्या, कापायच्या होत्या त्या कापल्या आणि ठेवल्या जरा पाण्यातनं काढून. म्हणजे आधी आधी ज्या काढायच्या होत्या त्या पाण्यातनं काढल्या आणि कट केल्यानंतर जे बी वगैरे असतात ना, वाटाणा वगैरे, तो धुवून घेतला आणि ठेवला साईडला. तांदूळ पण घेतला. आता तांदूळ घेतले म्हटलं तुम्हाला कळलं असेल तर आता ही बाई काय बनवणार आहे ते. तांदूळ घेतलं, धुतलं आणि एक धुतल्यानंतर तसंच जरासं पाण्यामध्ये ठेवलं. नंतर कुकरमध्ये तूप घेतलं, तेल घेत नाही मी, तेलात करत नसते भात. आता कळलं तुम्हाला भात म्हटल्यावर. तर ठीक आहे, भात नाही करत मी, Veg pulaaw करणार आहे बघा. हं, आता मध्येच तुम्हाला सांगितलं म्हणाल काय सांगते आडवं तिडवं. तर ठीक आहे, आता तुम्हाला तर निम्मं भाजून झालेलं कळलंच असेल. मी खडं मसाला घेतल्या ती बरंच काय काय नावं पण माहीत नाहीत अजून त्याची मला, पण मला सगळं येतं बरं का करायला. तुम्ही म्हणाल हिला नावं माहीत नाही ती. माझं मसाल्यात जरा कन्फ्युजन होतं. मी आता हे तमालपत्रीला मी कधी कधी दालचिनी म्हणते आणि दालचिनीला तमाल तमालपत्री म्हणते, असं काहीतरी गडबड होती. कांदा तेन भाजून झालं माझं, मिरच्या टाकल्यात बघा भाजायला. तुम्हाला जास्त तिखट असेल पाहिजे असेल ना तर पहिल्यांदा मिरच्या टाका तुम्ही, एकदम तडतड तडतड उडून कुकरमधनं पण बाहेर येत्या, असलं भारी भाजते बघा ते. अंगावर पण येतं, अंगावर भाजलं तर आपल्याला काय सांगायला असं नाही, आपलं आपण निस्तरायचं ते. त्यानंतर काय करायचं, जे आपण सगळं हे सगळं आता भाजून घ्यायचं, छान भाजायचं बघा. मिरच्या बिरच्या मिरच्याचा ठसका इस्पतूर भाजायचं, म्हणजे की बाहेर हॉल बाहेर आणि सोसायटीत राहत असेल तर सोसायटीत, गावाकडे राहत असेल तर आजूबाजूच्या घरात गेला पाहिजेत, असा अशा पेर पद्धतीने भाजून घ्यायचे. त्यानंतर कांदा बिंदा भाजून झाल्यानंतर टोमॅटो टाकायचा आणि टोमॅटो पण छान भाजून घ्यायचा बघा. आता आपली प्रोसेस टोमॅटो भाजायची चालूच झाली बघा. टोमॅटो भाजल्यानंतर काय करायचं, टॅमॅटो भाजल्यानंतर काय करायचं, फ्रीजमधलं जे गोळा करून सगळ्या भाज्या काढल्यात की नाही, काटल्या कापलेल्या आडव्या उभ्या कापलेल्या काय करायच्या, त्या सगळ्या भाजून घ्यायच्या. आणि भाजून गेल्यानंतर छानपैकी त्याच्यात हळद घालायची. तिखट तर झालेलंच आहे आपलं असं, तर मिरच्या छान ब अंगाला चटकं बसून बसून बाहेर उडूस पतूर आपण छान भाजून घेतलेले आहेत. सगळ्या भाज्या ढोबळी मिरची मिरची सगळं काय काय आहे आडवं उभं चिरलेलं सगळं त्यात घालायचं. ते पण छान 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 एकदम पण घालू शकता आणि एकावर एक पण घालू शकता. छानपैकी ते पण भाजून घ्यायचं. आणि तुमच्याकडं कुठला गरम मसाला आहे, बिर्याणी मसाला आहे, व्हेज पुलावचा मसाला आहे, तो घ्यायचा आणि घालायचा.
छान भाजून घ्यायचं, गरम पाणी घालायचं, गार पाणी अजिबात नाही घालायचं या व्हेज पुलावमध्ये. आणि गरम पाणी घालायचं छानपैकी. आणि हे हे मसाले काय ते भाज्या भाजून झाल्यानंतर आपल्याला तांदूळ पण भाजून घ्यायचा आहे त्याच्याबरोबर भिजत घातलेला. आणि तांदूळ भाजल्यानंतर गरम पाणी घालायचं आहे. त्या ते सगळं छान भाजलं की प गरम पाणी घालायचं, मीठ घालायचं, कोथिंबीर घालायचं, मस्तपैकी कुकरचं टोपण लावायचं आणि एक दोन शिट्या छानपैकी काढायचं. पाणी लई घालायचं नाही, नाही तर व्हेज पुलावची खीर होईल. आपल्याला खीर करायची नाही, सडसडीत भात करायचा आहे हं का. तर आता तुम्ही पुढची प्रोसेस मी आता सगळे सांगितलेले आहे, पुढची प्रोसेस छान डोळे उघडून बघा हं.